नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi stories world. आणि आज आपण ऐकणार आहोत मन वेडे तुज वर जडले भाग 96. भाई, मला माफ करा. संशयाचं भूत माझ्या डोक्यावर एवढं बसलं होतं की स्वतःच्या बहिणीवर आणि नवऱ्यावर सुद्धा अविश्वास दाखवला मी. दिला हे समजल्यावर ती मला माफ करेल का? सई रडत होती. तिला कदाचित हे सर्व अगोदरच माहीत असावं. श्री नाराजीच्या सुरात उसासा सोडत म्हणाला आणि निघून गेला. इकडे अदितीने श्रीला कॉल लावला. हॅलो, हां जान, बोल. श्री, प्रसाद भाऊजी कसे आहेत आता? अदितीने विचारलं. अजिबात बरा नाही तो. आल्यापासून स्वतःला कोंडून घेतलं आहे त्याने रूममध्ये. कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी ऐकत नाही. स्वतःला गुन्हेगार मानत आहे तो. त्याची अशी अवस्था मला बघवत नाही ग. तुम्ही समजावून बघा ना, तुमचं ऐकतील ते. अगं तुला काय वाटतंय, मी प्रयत्न केला नसेल का? बरं, किमया कशी आहे आता? श्रीने विचारलं. बरी आहे. तिचीही परिस्थिती काही वेगळी नाही. तोंड वर करून सुद्धा बघत नाही ती कुणाकडे, सारखी रडत असते, अदिती म्हणाली. काय मिळवलं तिने एवढ्या खालच्या पातळीला जाऊन? श्री उसासा सोडत म्हणाला. तुम्ही नका त्रास करून घेऊ, अदिती म्हणाली. पण तू तिच्यापासून लांबच राहा. माझा तिच्यावर अजिबात विश्वास नाही. मान्य आहे ती चुकली, पण तिच्या चुकीची शिक्षासुद्धा तिला मिळाली आहे. आता आपण तिला अजून शिक्षा नाही देऊ शकत श्री. मला तिला शिक्षासुद्धा द्यायची नाही आणि तिचं तोंड देखील पाहायचं नाही. पण तिच्यामुळे प्रसादची जी हालत झाली आहे ती मला नाही पाहवत. माझा भाऊ अगोदर जसा होता तसा हवा आहे मला, श्री म्हणाला. काळजी करू नका श्री, मी बोलते प्रसाद भाऊजींबरोबर. मला खात्री आहे की ते माझं नक्की ऐकतील. असं झालं तर बरंच होईल. कधी येणार आहेस तू? उद्या किमीची तब्येत कशी वाटते ते बघते आणि मग येते. अदिती, तू परत मिळाल्याचा आनंदसुद्धा मला नीट व्यक्त करता येत नाही. I am sorry Jaan. It's okay Shri, Aditi म्हणाली. Bye Jaan, take care and remember I love you. I love you too, bye, Aditi इकडून म्हणाली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी श्री अदितीला घ्यायला आला होता. अदिती तयार होऊन खाली हॉलमध्ये बसली होती. चल निघूया, श्रीने आत येत तिला विचारले. श्री, आम्हाला काही खातिरदारी तरी करू देशील की नाही? निदान चहा कॉफी तरी घे, साक्षी म्हणाली.
सध्या तरी मला फक्त माझी बायको हवी आहे, श्री अदितीकडे बघत म्हणाला. ते काही नाही, बस बरं तू खाली, मी लगेच चहा घेऊन आले, स्मिताताई म्हणाल्या. चहा पाणी झाल्यावर श्री आणि अदिती घराकडे निघाले. खरं तर बोलायला बरंच काही होतं, पण आज दोघांनाही बोलता येत नव्हतं. परिस्थितीपुढे हतबल होते ते. अदिती बाळा, थोडा वेळ बाहेरच थांब, सावित्रीबाई म्हणाल्या आणि त्यांनी तिच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. तिचं औक्षण करून तिला आत घेतलं. आज खऱ्या अर्थाने आमच्या गृहलक्ष्मीचा गृहप्रवेश झाला आहे, सावित्रीबाई म्हणाल्या. आई म्हणत अदिती आशीर्वाद घ्यायला खाली वाकली. आमचे आशीर्वाद तर नेहमीच तुमच्याबरोबर आहेत, सदा सुखी राहा, सावित्रीबाई म्हणाल्या. वहिनी म्हणत बनी तर तिच्या गळ्यातच पडला. का लपवलं आमच्यापासून? किती मिस केला आम्ही तुला माहिती आहे? तू इथे असून सुद्धा इथे नव्हतीस, बनी म्हणाला. मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, अदिती म्हणाली. दी, मला माफ कर, मी चुकले, तुला खूप घालून पाडून, सई रडत बोलत होती. ती अदितीच्या पायाला हात लावायला लागली तसं अदितीने तिला अडवलं. वेडी आहेस का गं तू सई? मला सर्व माहीत आहे. तू किमीवर डोळे झाकून विश्वास ठेवलास आणि तिथेच चुकलीस. तुला माफी मागायची गरज नाही. असं नको म्हणू दी, मी चुकले आहे आणि मला माझ्या चुकीची शिक्षा मिळालीच पाहिजे. तू म्हणशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी, सई म्हणाली. बघा, परत नाही म्हणता येणार नाही. हो, मी तयार आहे माझी शिक्षा भोगायला, सई अदितीकडे बघत म्हणाली. मग तुझी शिक्षा ही आहे की परत कधीच बनीवर अविश्वास दाखवू नकोस. मी जी चूक केली ती चूक तू करू नकोस. बनीचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्या प्रेमावर कधीही संशय घेऊ नकोस, अदिती म्हणाली. ती म्हणत सई तिला बिलगली. बस आता रडू नकोस, तुझी चूक तुला कळाली यातच सर्व आलं. वहिनी, पण आपला प्रसाद बघ ना गं, कालपासून रूमच्या बाहेर सुद्धा आला नाही तो. काल तरी भाईने त्याला 2 घास खायला घातले, पण आज सकाळपासून उपाशी आहे तो. असंच चालू राहिलं तर लवकरच वेडा होईल तो. बनीचा चेहरा पडला होता. असं काही होणार नाही, मी बोलते प्रसाद भाऊजींबरोबर, आलेच मी. अदिती प्रसादच्या रूमकडे गेली. भाऊजी, दरवाजा उघडा, अदिती दारावर नॉक करत म्हणाली. बराच वेळ दरवाजा वाजून सुद्धा प्रसाद दरवाजा ओपन करत नव्हता. भाऊजी, तुम्हाला माझी शपथ आहे, उघडा दरवाजा, अदिती म्हणाली. शेवटी प्रसादने दरवाजा उघडला. त्याच्याकडे पाहून मात्र अदितीचे डोळे भरून आले होते. अंगात अजिबात जीव नव्हता त्याच्या. रडून सुजलेले डोळे लाल भडक दिसत होते. केस विस्कटले होते. चेहऱ्यावरती कुठलेच भाव नव्हते त्याच्या. ते पाहून अदितीला भरून आलं.
भाऊजी, ही काय हालत करून घेतली आहे तुम्ही? अदिती म्हणाली. मी काय करू वहिनी, मला काहीच सुचत नाही. किमयाने तुझ्याविषयी जो विचार केला तो आठवला की असं वाटतं तिचा गळा दाबून जीव घेऊन टाकावा. पण दुसऱ्या क्षणाला तिच्याविषयी विचार करून दया येते, स्वतःवरती राग येतो, चीड येते माझी मला. वहिनी, कधी कोणत्या मुलीला छेडलं सुद्धा नाही ग मी, आणि माझ्या हातून एवढा मोठा गुन्हा घडावा हा विचार मनात जरी आला तरी माझा स्वतःवरचा राग वाढतो, प्रसाद सांगत होता. भाऊजी, जे झालं त्यात तुमची अजिबात चूक नव्हती. तुम्ही तर या दुष्टचक्रामध्ये फसवला गेलात. स्वतःला दोष देऊ नका, तुम्ही गुन्हेगार नाहीत, अदिती प्रसादला समजवत होती. वहिनी, पण त्याने सत्य परिस्थिती बदलणार नाही. माझ्यामुळे एका मुलीचं आयुष्य बर्बाद झालं आहे आणि हेच खरं आहे. आता ही खंत आयुष्यभर मनात राहील. कोणी मला कितीही माफ केलं, कितीही निर्दोष समजलं तरीही मी स्वतःला माफ करू शकणार नाही, प्रसाद सांगत होता. अदिती त्याच्या बोलण्याचा विचार करत होती. भाऊजी, खरंच तुम्हाला असं वाटतं की तुम्ही गुन्हेगार आहात? हो वहिनी, फक्त आनंद एकाच गोष्टीचा वाटतो, त्या दिवशी त्यांचा प्लॅन यशस्वी झाला नाही, नाहीतर मी आज जिवंत नसतो. भाऊजी. हो वहिनी. भाऊजी, लग्न कराल किमयाबरोबर? अदितीने विचारलं. वहिनी, प्रसादने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. हा एकच पर्याय आहे ज्याच्यामुळे तुम्ही तिच्या विस्कळीत झालेल्या आयुष्याची घडी पुन्हा बसवू शकता आणि तुमच्या मनावरचे अपराधीपणाचे ओझेसुद्धा उतरेल. नीट विचार करून मगच निर्णय घ्या, अदिती म्हणाली. प्रसाद अदितीच्या बोलण्याचा विचार करत होता. अदितीने जाऊन त्याच्यासाठी जेवणाचं ताट आणलं. वहिनी, मला भूक नाही. भूक नसायला काय झालं, गप्प जेवून घ्यायचं. नुसता विचार करून प्रश्न सोडवता येत नाहीत. ते सोडवायचे असतील तर शांत डोक्याने विचार करायला हवा आणि विचार करण्यासाठी पोट भरलेलं असावं लागतं. त्यामुळे जेवून घ्या, अदिती त्याच्यासमोर पोळी भाजीचा घास धरत म्हणाली. त्याने घास तोंडात घातला आणि त्याचे डोळे गळागळ व्हायला लागले. प्रसाद, असा धीर सोडू नकोस, आम्ही सर्व तुझ्याबरोबर आहोत, श्री त्याच्या बाजूला बसत म्हणाला. प्रसादला जेवण भरून अदिती तिच्या रूममध्ये आली होती. तिने एवढा वेळ डोळ्यात अडवलेले अश्रू रूममध्ये येताच व्हायला लागले. अदिती, काय झालं, का रडतेस तू? श्री तिचा चेहरा उंजळीमध्ये घेत म्हणाला.
श्री, प्रसाद भाऊजींची हालत नाही बघवत मला. खूप हळवे आहेत ते. किती मनाला लावून घेतलं आहे त्यांनी. आणि का नाही लावून घ्यावं? मला माहिती पडलं तेव्हा मला तरी कुठे सहन झालं होतं हे सगळं. आणि ते तर नाहक बळीचा बकरा बनले आहेत. अदिती श्रीच्या मिठीत शिरत म्हणाली. अदिती, असं रडून कसं चालेल? आपल्याला त्याला ह्या परिस्थितीतून बाहेर काढायचं आहे. त्यामुळे तू अशी कोलमडून जाऊ नकोस. जरा धीराने घे. अदितीने हुंकार भरला. प्रसादच्या डोक्यात अदितीचे शब्द घुमत होते. प्रसाद रात्रभर अदितीच्या बोलण्याचा विचार करत होता. सकाळी तो त्याच्या निर्णयापर्यंत पोहोचला होता. सगळे डायनिंग टेबलवर बसले होते. प्रसादसुद्धा आज खाली आला होता. मला सगळ्यांबरोबर काही बोलायचं आहे, प्रसाद म्हणाला. हो बोल, श्री त्याच्याकडे बघत म्हणाला. भाई, मला किमयाबरोबर लग्न करायचं आहे, जर तिला मान्य असेल तर, प्रसाद म्हणाला. प्रसाद, डोकं तर ठिकाणावर आहे ना तुझं? ज्या मुलीमुळे एवढं सगळं झालं तिला तू ह्या घरची सून म्हणून आणणार आहेस? त्या मुलीवर माझा काडी इतकाही विश्वास नाही. आजवर तिने एवढं काही केलं आहे आणि आता ती ह्या घरात आली तर किती आणि काय करेल हा विचार मला करवत नाही, सावित्रीबाई रागात म्हणाल्या. हो भाऊजी, मला सुद्धा असंच वाटतं, सई म्हणाली. मामी, मी लग्नानंतर इथे राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, मी देसाई नाही, माझ्याकडे कुठलीही प्रॉपर्टी नाही, हे मी तिला स्पष्ट सांगणार आहे. त्यानंतर निर्णय तिचा असेल. माझ्यामुळे एका मुलीचं आयुष्य बर्बाद झालं आहे हा विचार आयुष्यभर माझा पिछा सोडणार नाही आणि त्यामुळेच मी तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, प्रसाद म्हणाला. प्रसाद, अजूनही विचार कर, घाईमध्ये कोणतेच निर्णय घेऊ नकोस, विजयराव म्हणाले. हो प्रसाद, शांत डोक्याने विचार कर. ती मुलगी विश्वास करण्याच्या अजिबात लायक नाही. तिच्याबरोबर लग्न करून तू तुझं आयुष्य खराब करून घेऊ नकोस. मी तुला अगोदरसुद्धा सांगितलं आहे, जे झालं त्यात तुझी चूक नव्हती आणि जे तिच्या बाबतीमध्ये घडलं आहे ते तिच्या कर्माचं फळ आहे. तू नाहक स्वतःला त्रास करून घेत आहेस, श्री म्हणाला. भाई, माझा विचार झाला आहे. हा एकच मार्ग आहे माझ्या मनातून अपराधीपणाची भावना काढण्याचा, प्रसाद म्हणाला. ठीक आहे, जशी तुझी मर्जी, श्री नाराजीच्या सुरात म्हणाला. संध्याकाळी रेडी राहा सगळे, आपण जाधवांच्या घरी जाणार आहोत किमयाला मागणी घालायला, विजयराव म्हणाले. प्रसाद तिथून तडक त्याच्या रूममध्ये निघून गेला.
प्रसाद, डोकं ठिकाणावर आहे ना तुझं? हे काय बोलत आहेस तू? किमयाबरोबर लग्न? त्या मुलीबरोबर लग्न करायचं म्हणत आहेस तू, ज्या मुलीमुळे पूर्ण देसाई कुटुंबच उद्ध्वस्त झालं असतं. भाई आणि वहिनी दोघांच्याही आयुष्यात वादळ आलं असतं आणि तेही पहिल्यापेक्षा मोठं. हे सर्व माहीत असताना तू कसं काय त्या मुलीसोबत लग्नाचा विचार करत आहेस? एक वेळेस मी भावनेच्या भरात चुकीचा निर्णय घेऊ शकतोस, पण तू नाही. तू तर भाईची सावली आहेस ना, मग असा चुकीचा निर्णय का घेत आहेस तू? बनी प्रसादच्या रूममध्ये आला होता आणि त्याच्याशी बोलत होता. हो बनी, मी भाईसारखाच विचार करू शकतो आणि म्हणूनच मी असा निर्णय घेतला आहे, प्रसादने सांगितलं. प्रसाद, तू काय बोलत आहेस मला तर काहीच कळत नाही, बनी वैतागला होता. बनी, ही मुलगी काहीही करू शकते. ती किती खालच्या पातळीला जाऊ शकते हे तिने आपल्याला दाखवून दिलं आहे. उद्या ही मुलगी मोकळी राहिली तर पुन्हा ही भाई आणि वहिनीला त्रास देण्याचा प्रयत्न करेल. म्हणून मी तिच्याबरोबर लग्न करून तिला त्यांच्यापासून लांब ठेवणार आहे. ती जर खरंच सुधारली असेल, तिला तिच्या वागण्याचा पश्चाताप असेल तर मी तिला नक्कीच मनापासून माझी बायको म्हणून स्वीकारेल. पण जर ती अजूनही तशीच असेल तर मात्र मी तिच्यावर लगाम लावेल, प्रसाद म्हणाला. प्रसाद, पण ह्यात रिस्क आहे. तू तुझं आयुष्य पणाला लावत आहेस. भाईला हे कळलं तर तो कधीच तुझं लग्न किमीबरोबर होऊ देणार नाही, बनी म्हणाला. बनी, त्याला ह्यामधलं काहीच कळता कामा नये. तुला माझी शपथ आहे. मला माझं कर्तव्य करायचं आहे आणि ह्यात माझासुद्धा फायदाच आहे की माझ्या मनावरचं अपराधीपणाचं ओझंसुद्धा ह्या लग्नामुळे उतरलं जाणार आहे, प्रसादने सांगितलं. ठीक आहे प्रसाद, पण जरा जपून. अहो, पण ह्या लग्नाला सुमित्राताई तयार होतील का? आधीच आपण त्यांना इथे काय झालं आहे ते सांगितलं नाही, अजून त्यात हे लग्न, त्या कशा रिॲक्ट करतील ह्याचाच विचार मला करवत नाही, सावित्रीबाई टेन्शनमध्ये बोलत होत्या. मी बोलतो तिच्याबरोबर, तू नको टेन्शन घेऊस. अगोदर आडेवेडे घेईल ती, पण नंतर होईल तयार. मी ओळखतो तिला, विजयराव म्हणाले. बघा कसं जमतंय ते, सावित्रीबाई मान हलवत म्हणाल्या. भाऊजी, नक्की हा निर्णय तुम्ही विचार करून घेतला आहे ना? लग्न म्हणजे खेळ नाही. तुम्ही अजूनही विचार करा. घाईत घेतलेल्या निर्णयामुळे पश्चातापाची वेळ यायला नको. मी बोलते डॅड बरोबर, लगेच मागणी घालायला जायची घाई नको करायला, अदिती म्हणाली. मी शांत डोक्याने विचार केला आहे वहिनी. आज ना उद्या मला लग्न तर करायचंच आहे, मग किमीबरोबर का नाही?
पण तुम्ही खुश तर आहात ना ह्या निर्णयाने? अदिती प्रसादकडे पाहत म्हणाली. हो वहिनी, पण त्या अगोदर मला एकदा किमीबरोबर बोलायचं आहे. तिची मर्जीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिच्यावर जोर जबरदस्तीने हे नातं थोपवायचं नाही मला. तिची मर्जी असेल तरच हे लग्न होईल, प्रसादने सांगितलं. संध्याकाळी पूर्ण देसाई फॅमिली गुलमोहरवरती हजर झाली होती. अरे तुम्ही सगळे आज अचानक इकडे? प्रतापराव म्हणाले. अहो त्यांना आत तर येऊ द्या अगोदर, स्मिताताई पुढे जात म्हणाल्या. प्रतापराव वहिनी नमस्कार, विजयरावांनी हात जोडले. नमस्कार, या बसा ना, प्रतापराव म्हणाले. बकुळा पाणी घेऊन ये, स्मिताताईंनी बकुळाला आवाज दिला. आदित्य आला नाही का? विजयरावांनी विचारलं. आत्ताच आला आहे तो. साक्षी जा जरा आदीला बोलून आण, स्मिताताई म्हणाल्या. आदिती, तुम्ही सगळे असे अचानक? आदित्यने विचारलं. का, आम्ही आलेलं आवडलं नाही का तुम्हाला? विजयराव म्हणाले. तसं नाही काका, पण सध्याची परिस्थिती पाहता थोडं टेन्शन आलं मला, आदित्य म्हणाला. रिलॅक्स, काळजी करण्यासारखं काही नाही. तुझ्याकडे थोडं काम घेऊन आलो आहोत आम्ही, विजयराव म्हणाले. तुम्ही सगळे आलात, मग बनी कुठे आहे? साक्षी चहाचा ट्रे खाली ठेवत म्हणाली. तो सुद्धा आला आहे, बाहेर उभा आहे, श्रीने सांगितलं. अरे मग आत बोलव त्याला, स्मिताताई म्हणाल्या. तो येईल मम्मा, आम्ही ज्या कामासाठी आलो आहोत ते अगोदर करूया का? श्री म्हणाला. आता काय करायला आले आहेत हे इथे? माझ्या मुलीचं आयुष्य खराब करून तुमचं मन भरलं नाही का? काकी खाली येत म्हणाली. वहिनी, तुम्ही काहीही न बोललेलं चांगलं, स्मिताताई म्हणाल्या. हो तर, तुझ्या लेकीच्या सासरची मंडळी आहेत ही, तू कसं ऐकून घेशील ना? काकी, तोंडाला आवर घालायचा. मी तुला मागे सुद्धा सांगितलं आहे, तुला जमत नसेल तर ह्या घरचे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत. एकतर तुझ्या मुलीने एवढे सगळे उद्योग करून सुद्धा तुला आणि तिला इथे राहू दिलं आहे, तेच खूप आहे. आदित्य रागाने लाल झाला होता. त्याचं बोलणं ऐकून काकीची ततरली होती. काकीने तिचा पवित्रा लगेच बदलला. बोलू नको तर करू काय? मला काय हौस आहे का असं बोलायची? ह्या पोरीने जीवाला घोर लावला आहे माझ्या. आयुष्याची माती करून घेतली आहे तिने स्वतःच्या. आता काय भविष्य आहे तिचं? काकी डोळ्याला पदर लावून रडत होती. हे बघा ताई, तुमचं दुःख कळतं आम्हाला, त्याच्यासाठीच आम्ही इथे आलो आहोत, सावित्रीबाई म्हणाल्या. म्हणजे? मला कळलं नाही, आदित्यने विचारलं. आधी प्रसादला किमयाबरोबर लग्न करायचं आहे, श्रीने सांगितलं. हो दादू, आणि त्याच्यासाठीच आम्ही इथे आलो आहोत. जर तुम्हाला मान्य असेल तर किमयाला आम्ही प्रसादसाठी मागणं घालणार आहोत, अदिती म्हणाली. काय? काकींच्या डोळ्यात चमक आली होती. बाकीच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले होते. श्री, प्रसादने तर सगळा प्रॉब्लेमच सॉल्व्ह केला. त्याच्या ह्या निर्णयासाठी त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
किमीला माफ करणं सोपं नाही, निदान प्रसादसाठी तरी, आदित्य म्हणाला. हो श्री, साक्षीसुद्धा म्हणाली. मम्मा बाबा, तुम्हाला काय वाटतं? आदित्यने विचारलं. प्रसादच्या निर्णयाचं स्वागतच करायला हवं आपण, प्रतापराव म्हणाले. हो, मला सुद्धा आवडेल प्रसादला जावई करून घ्यायला, स्मिताताई हसत म्हणाल्या. आणि काकी, तुझं काय मत आहे? आदित्यने आवाजात जरब ठेवली होती. तुमचे खूप उपकार झाले माझ्यावर, काकी सावित्रीबाईंच्या पाया पडायला लागल्या. अहो ताई, हे काय करताय तुम्ही, उठा बरं, सावित्रीबाई त्यांना थांबवत म्हणाल्या. कुठल्या तोंडाने तुमची माफी मागू? मी जे काही बोलले त्यासाठी माफ करा मला, काकी हात जोडून म्हणाली. झाले गेले विसरून जा, मुलांच्या सुखामध्येच आपलं सुख आहे, त्यामुळे आता तो विषय परत नको, विजयराव म्हणाले. तुम्हा सगळ्यांना हे मागणं मान्य आहे? श्रेयने विचारलं. हो साक्षी, जा देवापुढे साखर ठेव, स्मिताताई म्हणाल्या. स्मिताताई, हे घ्या, तोंड गोड करा, सावित्रीबाई पेढ्याचा बॉक्स ओपन करत म्हणाल्या.